महाराष्ट्र राज्य अॅथलेटिक्स स्पर्धा यावर्षी पुण्यातील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे दिनांक 19 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर दरम्यान घेण्यात आल्या. यावर्षीच्या क्रीडा स्पर्धेत ठाण्याच्या शौर्या आंबुरे हिने क्रीडाप्रेमींचं विशेष लक्ष वेधून घेतलं. शौर्या हिने 16 वर्षाखालील मुलींच्या 60 मीटर धावणे या शर्यतीमध्ये 7.58 सेकंदाचा नवीन विक्रम नोंदवून सुवर्णपदक पटकावले. यापूर्वीचा राज्य विक्रम 7.95 सेकंद असून राष्ट्रीय विक्रम 7.77 सेकंद इतका आहे. तसेच 80 मीटर अडथळा शर्यतीत सुद्धा शौर्या हिने 11.47 सेकंदाचा नवा राज्य विक्रम नोंदवून सुवर्णपदक पटकावले. यापूर्वीचा राज्य विक्रम 11.76 सेकंद आहे व राष्ट्रीय विक्रम 11.5 सेकंद इतका आहे. ठाण्याच्या शौर्याने एकापाठोपाठ एक असे दोन विक्रम नोंदवल्याने सर्व क्रीडा जगतामध्ये तिचे कौतुक होत आहे. शौर्या ही ठाण्याच्या युनिव्हर्सल हाय शाळेची विद्यार्थिनी असून ती ज्येष्ठ क्रीडा प्रशिक्षक अजित कुलकर्णी सरांकडून त्यांच्या एम्स स्पोर्ट अँड फिटनेस अकॅडमीमध्ये गेली 8 वर्षे प्रशिक्षण घेत आहे. प्रशिक्षक अजित कुलकर्णी सरांनी आतापर्यंत अनेक जागतिक स्तरावरचे खेळाडू घडवले आहेत व त्यांच्या एम्स स्पोर्ट फाउंडेशनच्या माध्यमातून ते ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी विविध क्रीडा उपक्रम राबवत असतात.